वाचळवीर प्रत्येक पक्षात असतात. महाविकास आघाडीतल्या सुषमा अंधारे यांचा या गटात समावेश करता येईल. त्यांनी उत्साहाच्या भरात स्वतःला मोठा नेता समजत Hadapsarचा उमेदवार परस्पर जाहीर करून टाकला. म्हणजे लोकसभेत जे उद्धव ठाकरेंनी केलं तेच सुषमा अंधारेबाईंनी आत्ता केलं. अजून जागा वाटप झालेलं नाहीये, तरीही परस्पर उमेदवार जाहीर करण्याची उद्धव ठाकरे गटाची परंपरा त्यांनी पुढे कायम ठेवली. त्यावर सुप्रियाताई चिडल्या, संतापल्या आणि म्हणाल्या की त्या म्हणजे सुषमा अंधारे महाविकास आघाडीच्या बैठकीत होत्या का? यावरून काय समजायचं? हे सगळं इंटरेस्टिंग होत चाललंय, तेच या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. त्यामुळे कृपया घेऊन टाक या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओवरती कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. आज आपण एका इंटरेस्टिंग विषयावरती बोलणार आहोत. आमदार, स्थानिक नेते ही मंडळी आपापल्या नेत्यांना खुश करण्यासाठी किंवा आपली महत्वाकांक्षा जाहीर करण्यासाठी वेडीवाकडी विधानं करताना आपण पाहिली आहेत. आता ताजं उदाहरण सांगतो. उबाठा गटाच्या सुषमा अंधारे आपणच पक्षाचे सगळे निर्णय घेतो या आविर्भावात वावरत आहेत. उद्धव ठाकरेंनी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या कोणत्याही नेत्याला विश्वासात घेतलं नाही आणि सांगलीची जागा पैलवान चंद्रहार पाटील लढवतील असं जाहीर करून टाकलं. त्यावरून महाविकास आघाडीत तीव्र प्रतिक्रिया उमटली होती. तसाच प्रकार उद्धव ठाकरेंनी मुंबई दक्षिण मध्य या मतदारसंघातही केला होता. तिथून अनिल देसाई निवडणूक लढतील असं जाहीर करून वर्षा गायकवाडांना खो दिला होता. आता आपल्या नेत्यानं जे लोकसभेत केलं ते आपण विधानसभेत करू शकतो असं सुषमाताईंना वाटलं असावं, म्हणून उत्साहाच्या भरात त्यांनी Hadapsarची जागा उबाठा गटच लढवणार असं जाहीर केलं. इतकंच नाही, हडपसर मतदारसंघातून महादेव बाबर यांना सुषमा अंधारे यांनी उमेदवारी जाहीरही करून टाकली. सुषमा अंधारे पुण्यातल्या एका कार्यक्रमात बोलत होत्या. Hadapsarच्या जागेबाबतचा निर्णय झाला आहे, ही जागा उबाठा गटाला मिळणार आहे, आमचे महादेव बाबर इथून विधानसभेची निवडणूक लढवतील अशी घोषणा सुषमा अंधारे यांनी केली होती. पुण्यातील 7 ते 9 जागा शिवसेनेला आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मिळू शकतात, तर उर्वरित जागा काँग्रेसला मिळतील असंही अंधारेबाई म्हणाल्या होत्या. या प्रकारावरती सुप्रियाताई संतापल्या. सुषमा अंधारे यांच्या एकतर्फी निर्णयाबद्दल विचारलं तर त्या म्हणाल्या, सुषमाताई त्या मीटिंगमध्ये होत्या का? त्यांना फोन करून विचारेन. माझ्या माहितीनुसार महाविकास आघाडीच्या बैठकीला त्या नव्हत्या असं म्हणत सुप्रियाताईंनी सुषमाताईंना टोमणा मारला. जोपर्यंत जागा वाटप फायनल होणार नाही तोपर्यंत मी आउट ऑफ लाईन बोलणार नाही. महाविकास आघाडीत कुठेही गैरसमज होईल असं वक्तव्य मी करणार नाही. मी जबाबदार खासदार आहे असं म्हणत त्यांनी सुषमा अंधारेंना त्यांची जागा दाखवून दिली. खरं तर Hadapsarची जागा सध्या अजित पवार गटाकडे आहे. चेतन तुपे तिथून विद्यमान आमदार आहेत, त्यामुळे या जागेवरती शरद पवार गटानं दावा केलाय. मात्र महाविकास आघाडीत ही जागा खरंच ठाकरे गटाला सुटली आहे का असा प्रश्न अंधारेंच्या घोषणेनंतर निर्माण झाला होता. उबाठा गटाचे निर्णय हे सगळे त्यांचा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे घेत असतात.
उमेदवार निश्चिती ही त्यांच्याच मर्जीने होत असते. मुंबईतले संभाव्य उमेदवार माध्यमांच्या मदतीनं जाहीर करून त्यांनी काँग्रेसवर कुरघोडी करण्याचा प्रयत्नही केला होता. शरद पवारांच्या बाबतीत उद्धव ठाकरे असं करू शकत नाहीत, कारण ते त्यांचे गुरु आहेत. जी जागा शरद पवार गट मागतोय त्या जागेवरती अंधारेबाईंनी परस्पर उमेदवार जाहीर करून वाचाळपणा केला, तो उद्धव ठाकरेंच्या मर्जीने केला की तिथे काही आर्थिक गणित सांभाळण्यासाठी केला हे समजायला मार्ग नाही. पण सुषमाबाईंच्या या निर्णयावरती संसदपटू सुप्रिया सुळे मात्र चांगल्याच नाराज झाल्या आहेत. जागांची भांडणं अशीच सुरू राहणार आहेत. शेवटी जागा वाटपाचा निर्णय हा नाना पटोले, विजय वडेट्टीवार, शरद पवार आणि उद्धव ठाकरे घेणार आहेत. पण निवडणुकीच्या काळात प्रत्येक कार्यकर्ता हा नेता होत असतो. तसंच काहीसं सुषमा अंधारेंच्या बाबतीत झालंय. तुम्हाला या वाचाळवीरांबद्दल काय वाटतं? सुषमा अंधारे यांनी उमेदवारीची एकतर्फी केलेली घोषणा असावी असं तुम्हाला वाटतं का? कृपया आम्हाला नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि व्हिडिओ शेअर करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.